बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी नितीनजी घोलप यांची प्रचंड बहुमताने निवड करण्यात आलेली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी अध्यक्षपदाची निवडणूक आज रविवार दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन यमुनानगर निगडी येथे पार पडली.
साहेबांना हे नितीनजी घोलप यांना विनंती करतो की आपला सन्मान त्यांनी आयुक्त साहेबांच्या हस्ते स्वीकारावा.
सर, समोर.
सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून
One more last. Thank you sir.
त्याचप्रमाणे त्यांना एक कादंबरी भेट देण्यात येते, विश्वास पाटील साहेबांची अण्णाभाऊ अण्णाभाऊंची दर्दभरी दास्ताना.
Sir, thank you sir.
कार्यक्रम होतो पाच दिवसाचा. आता भक्ती शक्तीला आपल्या पी एम पीला डेपोच्या शेजारी आपण मांडव टाकतो, तिथं कार्यक्रम होतो. पुढच्या वर्षी थोडंसं जरा अडचणी आल्या, ते मेट्रोचं स्टेशन होते.
मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते श्री भाऊसाहेब आढागळे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. सदर अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी एकूण सोळा उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते, पण खरी लढत महोत्सव समितीचे माजी सचिव श्री नितीनजी घोलप व माजी उपाध्यक्ष अनिल गायकवाड यांच्यात झाली.
हे एक ऑगस्ट कार्यक्रम.
या आटा अटातटीच्या लढतीमध्ये श्री नितीन घोलप यांनी एकतर्फी विजय खेचून आणला. नितीन घोलप हे बहुमताने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षपदी दोन हजार चोवीस या पंचवीस वर्षासाठी बहुमताने निवडून आले. सदर निवडणुकीमध्ये नितीन घोलप यांना एकोणीस मते पडली तर अनिल गायकवाड यांना आठ मते पडली. समाजातील माजी नगरसेवक श्री किसनदादा नेटके, श्री रवींद्र खिलारे, श्री काळूराम पवार, श्री राम म्हात्रे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे जय लहुजी, जय लहुजी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. जय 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 लहुजी, जय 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 लहुजी.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय लहूजी. जय श्रीराम. नितीन घोलप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन घोलप आगे बढ़ो, हम तुम्हारे. कोण आला रे, कोण आला? भाऊसाहेब आले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, सुनील सोमविषे आगे बढ़ो, आशा साठे आगे बढ़ो. विजय असो. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय लहूजी.
हम तुम्हारे साथ हैं.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी. अरुण जोगदंड आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी माजी नगरसेविका सौ कमलताई घोलप, सौ मनीषाताई पवार, सौ झुंबरताई शिंदे, सुमनताई नेटके, माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आढागळे, अण्णा लोखंडे, सुरेश जोगदंड, भगवान शिंदे, मनोज तोरडमल, नाना कसबे, सुनील भिशे, सतीश भवाळ, मनोज पवार, दत्तू चव्हाण, अरुण जोगदंड, संजय ससाणे, केसरताई लांडगे, आशाताई शहाणे व संदीप झोंबाडे, रामदास कांबळे, डी पी खांडगळे, युवराज दाखले, अण्णासाहेब कसबे व सर्व मातंग समाज बांधव उपस्थित होते. निवड निश्चित झाल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष श्री नितीन घोलप यांनी महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष तसेच समाज बांधवांच्या समवेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे व क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. यानंतर भीमसृष्टी पिंपरी चिंचवड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एकच झेंडा आणणार हो आपल्या मागे.
सालाबादप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती एक ऑगस्टला असल्याने एक महिना अगोदर आपण या शहरामध्ये सर्व समाजांना एकत्रित करून आणि कोर कमिटी, उत्सव कमिटी यांना सर्वांना एकत्रित करून मतदानाने आपण शहराचा अध्यक्ष निवडत असतो. त्या पद्धतीनं यावर्षी आपण तीच प्रक्रिया सांस्कृतिक भवन अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या ठिकाणी घेण्यात आली आणि नवनिर्वाचित अध्यक्ष नितीन घोलप यांना घोषित करण्यात आले. मतदानाने आपण घेत असताना आजी माजी नगरसेवक, आजी माजी अध्यक्ष या सर्वांच्या मतदानाने आपण अध्यक्ष निवडत असतो. त्या पद्धतीने प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. प्रक्रिया करत असताना आणि नितीन घोलप यांना एकोणीस मतं पडली, त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना आठ मतं पडली. अशा पद्धतीने लोकशाही पद्धतीनं आपण ही निवडणूक घेत असतो. ती निवडणूक पार पडलेली आहे. त्या पद्धतीनंच आल्यानंतर पुढची प्रोसिजर आपण नगरपालिकेचे महापौर किंवा आताचे असणारे आयुक्त, प्रशासकीय कारभार असल्यामुळे प्रशासकीय जे आयुक्त आहेत तेच महापौर आणि तेच आयुक्त, या अनुषंगानं त्या आयुक्तांच्या हस्ते त्यांचा सत्कार महापालिकेमध्ये सर्वांच्या समक्ष करण्यात आला आणि तो आपण सर्व बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट हा जयंती महोत्सव असतो, तो अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा महोत्सव कुठेही महाराष्ट्रभर केला जात नाही. फक्त हे पिंपरी चिंचवड महापालिका तिथल्या ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांच्यामुळे, मग तोरणमल असो, संजय ससाने असो, त्या अरुण जोगदंड असो, या ठिकाणी अशा ठाणे असो, सुनील विजय असो, या शहरामधील मान्यवर काही म्हणजे सुरेश जोगदंडजी असो, नाना कसबे, राम पात्रे, दत्तू चव्हाण, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित, अरुण जोगदंड, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा त्यांच्या सगळ्यांच्या संघर्षामुळे हा महोत्सव आपण इथं साजरा करतो. सर्वच कार्यकर्त्यांचं, सर्वच लोकांचं, सर्व संघटनांचं या ठिकाणी योगदान आहे, त्यांच्यामुळेच हा महोत्सव चांगला घडतो आणि ते सर्व उपस्थित राहतात. म्हणून शहरामधली महोत्सवाची उंची वाढत चाललेली आहे बांधवांनो. आणि म्हणून या साल या वर्षी सुद्धा अशा पद्धतीचा महोत्सव या ठिकाणी करण्याचं आपण आयोजन करीत आहोत. महापालिकेचे अधिकारी आणि उत्सव समिती कोर कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष यांच्या कमिटीची मंडळी एकत्रित बसून हे कार्यक्रम आपण करत असतो. विचार प्रबोधनाचे कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी पुरस्कार देण्याचा कार्यक्रम असतो, त्या ठिकाणी युवकांना न्याय देण्याचा कार्यक्रम असतो, दहावी बारावी झालेल्या मुलांचा सत्काराचा कार्यक्रम असतो, महिलांचा काय दिवसभराचा कार्यक्रम असतो, बँड स्पर्धा असते. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मनोरंजनाचे काही कार्यक्रम असतात आणि अशा पद्धतीने हा महोत्सव डॉक्टर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करतो. तो महापालिका आणि डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा विचार प्रबोधन पर्वाचा कार्यक्रम आपण करत असतो. सर्वजण शहराचे बांधव हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहत असतात. त्या पद्धतीने यावर्षी सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावं, महोत्सवाची उंची वाढवावी, ज्यांच्या काही सूचना असतील त्या नवनिर्वाचित अध्यक्षाकडे लेखी स्वरूपात चिठ्ठ्यांनी द्यावे, म्हणजे त्यांचा विचार केला जाईल, तेवढे या ठिकाणी मी सांगतो. आणि हा आयुक्त साहेबांनी त्यांचा सत्कार केला, सन्मान केला, त्यांना सुद्धा महापालिकेच्या आयुक्तांना, सर्व अधिकाऱ्यांना, पुराणिक यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय राहुल.
जय लहुजी, लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, संभाजी महाराजांचा. जय लहुजी.
नवनिर्वाचित अध्यक्ष मान्य श्री नितीनजी घोलप यांना माझा इंडिया परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. माझा इंडिया न्यूज, पिंपरी चिंचवड, पुणे.